मुसळधार पावसाचा कहर, अतिवृष्टीत बेणसेतील घर कोसळले, सुदैवाने सुतार कुटुंब बचावले. रायगड जिल्ह्यात मागील 5 दिवसांपासून धुवाधार पाऊस कोसळतोय. अतिवृष्टीने जिल्ह्यात अनेक ठिकाणी दरड आणि घरे कोसळण्याच्या घटना घडल्या. पेण तालुक्यातील बेणसे येथे यमुनाबाई घासे यांचे घर सोसाट्याचा वादळवारा आणि मुसळधार पावसात कोसळून घराचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी घरात असलेले काशीनाथ सुतार यांचे कुटुंब या आपत्तीत सुदैवाने बचावले असून या दुर्घटनेत घरगुती साहित्याचे नुकसान झाले. शासनाने नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी या कुटुंबियांनी केली आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.